हे आश्वासन उपेंद्रजी साहेब तुम्हाला देतो, नाही तर टपोरे जे आहेत केवळ पैसे कमावण्यासाठी आहे, याच्या मागे कोणी नाही आहे. कुत्रा जरी असलं तोही शेपूट हलत नाही, अशी परिस्थिती यांची आहे. आणि त्या भावनेतूनच हा आमचा कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही, त्या भावनेतूनच पक्ष मोठा झाला पाहिजे, पक्षाची गतिमान अधिक कशी जोशपूर्ण वातावरणामध्ये निर्माण होईल या भावनेतून आमचा हा कार्यकर्ता काम करेल. आपण एक संघटन मंत्री विदर्भाचं तुमच्याकडे सर्व काम आहे, या सर्व गोष्टीचा विचार करून आमची जी व्यथा आहे हे कधी आम्ही पाहिलं नाही. आम्ही प्रत्येक कार्यक्रम असेल, प्रत्येक उद्घाटन असेल, आम्ही नाव टाकतो. उद्घाटनाचे पत्रक असेल त्यावर नाव घेतो आम्ही. पेपरला जाहिरात द्यायची असेल त्याच्यावरही आमचं नाव आम्ही नाव घेतो आणि फोटो सुद्धा टाकतो आहे. हे बेमानशाही कुठं कशी काय सुरू झाली? हा कार्यक्रम दादाराव केचेंनी घेतला, आम्ही दरवर्षी घेतो, तुम्ही आता आले आणि म्हणून तो कार्यक्रम अग्निशामक यंत्र मिळू नये, ॲम्ब्युलन्स मिळू नये, कोणीही कार्यक्रमाला जाऊ नये. ही दुष्ट प्रवृत्तीची भावना जर अशीच असेल त्याचा नायनाट होण्यासाठी वेळ लागणार नाही. का आपलं कोणीही वाकडं करू शकणार नाही. दोन हजार आठचा नियम आमचे मुख्याधिकारी जे परिपक्व आहे, हुशार आहेत, त्यांना आता कमरीच्या खाली बोलाव का कमरीच्या वर बोलाव हा शब्द शिल्लक नाही. एक अधिकारी असताना एखादा राजकीय पुढारी, राजकीय पक्षाचा मोठा पुजारी जर तुम्हाला धवस द्यायचं असेल तर पहा, जर या ठिकाणी अग्निशामक गाडी जर तुम्ही दिली, तुमचं आम्ही वाकडं केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि हे राजकारण या मतदारसंघामध्ये सुरू झालं. याच्या अगोदर आम्ही गंध राजकारण कधी पाहिलं नाही. जे तुटपुंजे, ज्यांच्या मागे कुत्रही नाही आहे, दिवसभर जर फिरत तर नमस्कार सुद्धा कोणी करू शकत नाही, असे कार्यकर्ते आहे. ते आपल्याच कार्यकर्त्याला फोन करते का त्या ठिकाणी जाऊ नका.
शिवला धावसा देतात, त्या ठिकाणी जर तुम्ही गाडी दिली, तुम्ही तुमचं गाठोडं बांधून ठेवा. दादाराव केचे एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी पासून पक्षाचं राजकारण करते आहे. या भागामध्ये कोण्याही गावात कोणताही कार्यकर्ता नव्हता. सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन एक एक गाव, एक एक कार्यकर्ता निर्माण केला. आज मोठी ताकद पक्षाची झाली. प्रचार करण्याची गरज नाही. असं एकंदरीत चांगलं वातावरण या मतदारसंघामध्ये निर्माण झालं असताना त्याला खिंडार पडण्याचे काही लोक ज्यांच्या मागे कोणतीही शक्ती नाही, पाच कार्यकर्ते पक्षामध्ये आणायची ताकद नाही, केवळ मला पैसे मिळाले पाहिजे, माझं भलं झालं पाहिजे, एवढ्याच भावनेतून एक एक कार्यकर्ता पक्षापासून दूर जाताना आम्ही पाहतो आहे. आम्ही किती कार्यकर्ते जमू शकतो या आज बोलण्याची संधी उपेंद्रजी असल्यामुळे येऊन राहिली. आता किती आम्ही सहन करा हाही प्रश्न आमच्या समोर आहे. म्हणजे आम्ही पाप केलं काय? म्हणजे असं वाटतं का फॉर्म वापस घेतला ते पापच केलं का? घेतला नसतं तर बरं झालं असतं. कोण्या बॅनरवर दादाराव केचेचा फोटो नाही, कोण्या बॅनरवर कधी नाव नाही. हे गलिच्छ एवढा निकृष्ट दर्जाचं हरामखोरपणीचं राजकारण करताय. ज्यांनी इथं मूळ लावलेलं आहे त्याचा गाभा खा, पण मूळ उखडून फेकू नका. आणि या भावनेतूनच पुढील कालखंड एवढं सोपी नाही.